आपल्या सांप्रदायिक परंपरेमध्ये काला जो आहे, तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला, म्हणजे सात दिवस जे काही आपण <clears throat> चिंतन करतो त्याचं पर्यवसान हे अभेदामध्ये झालं पाहिजे. काय हे कल्पित भेद आणि वास्तव अभेद अशा प्रकारचे शास्त्राचा सिद्धांत आहे. तेव्हा या कल्पित असणाऱ्या भेदाचं कल्पितत्व ठरावं आणि अवशिष्ट जे केवळ आपलं स्वरूप स्थिती आहे, जी केवळ अद्वैत स्वरूप आहे, स्वतःसिद्ध आहे, हां, आणि अशा प्रकारची जी स्थिती आहे ही आपल्याला ज्ञात व्हावी आणि ती ज्ञात होऊन केवळ आपल्याला मोक्ष पुरुषार्थ प्राप्त व्हावा असं नाही. हा वारकरी संप्रदाय फार श्रीमंत आहे की ज्याच्यामध्ये भक्तिभाग्य सीमा साधीन पुरुषार्थ ब्रह्मीचा जो अर्थ निज ठेवा असंही म्हटलेलं आहे. आणि पंचम पुरुषार्थ जो आहे तो पंचम पुरुषार्थ मी साध्य करील. आणि तो पंचम पुरुषार्थ म्हणजे काय, तर काल्याच्या रूपाने हां या ठिकाणी ज्ञानोत्तर प्रेमलक्षणात्मक भक्तीचा लाभ करून घेतला की आपल्या जीवनाचं खरं सार्थक झालं. विठ्ठल विठ्ठल. आपल्या जीवनामध्ये असा केवळ मोक्ष पुरुषार्थ आहे असं नाही, तर या ठिकाणी मोक्ष तर आपलं स्वतःचं स्व स्वरूपच असल्यामुळं अविद्या निवृत्तीने उपलक्षित असं ब्रह्म त्याला मोक्ष असं म्हणतात. परंतु संतांनी उरले उपाधी कारणे ते त्वा विचिले दर्शने, तत्त्वज्ञान झाल्यानंतरही जे जीवन उर्वरित राहतं, ज्याला अविद्यालेश किंवा प्रारब्ध लेशानुरूप त्याचा व्यवहार चालू राहतो, परंतु हा व्यवहार जो आहे तर त्या ठिकाणी ईषत्मल किंवा विक्षेप जर अंतःकरणात असेल तर त्या ठिकाणी त्याला निरंकुशा तृप्तीचा अनुभव घेता येत नाही. यस्त्वात्मरतिरेव स्याद आत्मतृप्तश्च मानवः आत्मन्येव च संतुष्टस्तस्य कार्यं न विद्यते. ही संतुष्टी, ही रती त्याला भोगता येत नाही. कित्येक वेळेला त्यामध्ये काही प्रतिबंध असल्यामुळं निष्प्रतिबंध आनंदाची अनुभूती येत नाही. त्या निष्प्रतिबंध आनंदीचा हा आनंदाची त्याला अभिव्यक्ती व्हावी म्हणून जे जे असणारे प्रतिबंध, त्या प्रतिबंध निवृत्तीचे जे उपाय आहेत त्याच्यात सर्वात श्रेष्ठ उपाय आहे ज्ञानोत्तर प्रेमलक्षणात्मक भक्ती किंवा ज्ञानलक्षणात्मिका भक्ती. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
तर ती भक्ती भाग्य सीमा साधीन पुरुषार्थ असं तुकोबाराय म्हणतात. घोटवीन लाळ ब्रह्मज्ञान्या हाती मुक्ता आत्मस्थिती सांडवीन, अशा प्रकारचं जे वर्णन तुकोबारायांची जी अनुभूती आहे तीच अनुभूती प्रत्येक वारकऱ्याला घेता यावी अशाच प्रकारची ह्या संप्रदायाची साधना प्रणाली आहे. आणि या ठिकाणी हे जे काही ज्याला आपण म्हणतो विषय तर नाही, निर्विषय अशा सुखाची अभिव्यक्ती आणि ती उत्तरोत्तर वृद्धिंगत होणारी आनंदाची अभिव्यक्ती, त्याच्या उपलब्धीचं साधन सांगण्यासाठी ज्ञानोबाराय तुकोबारायांचे अवतार झाले. त्याच्यासाठी त्यांचं वाङ्मय निर्माण झालं आणि त्या वाङ्मयाचं सूत्राला धरून त्या सूचक वाक्याने आपण आपल्या मूळ स्वरूपापर्यंतही पोचू शकतो आणि जोपर्यंत हे शरीर आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी ह्या जीवनमुक्तीचं विलक्षण सुख भोगू शकतो आणि विदेह कैवल्याला प्राप्त होऊ शकतो.